महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीच्या तारखा तोंडावर आल्यात. बारामती, शिरूर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, माढा, सांगली, धाराशिव या एकूण अकरा मतदारसंघातल्या हाय व्होल्टेज लढतींची चर्चा राज्यात आहे. मागील काही दिवसात माढा आणि सोलापूर या ठिकाणी महायुतीचा बसलेला डाव उधळण्याचं काम शरद पवारांनी केलंय. हे करताना त्यांनी विजयसिंह मोहिते पाटील, राजन पाटील आणि उत्तम जानकर हे भाजपच्या वळचणीला गेलेले तगडे शिलेदार आपल्या पक्षाकडे परत आणले. तसंच आता संजय क्षीरसागर, शिवाजी कांबळे, नारायण आबा पाटील या नेत्यांनाही आपल्याकडे वळवून पवारांनी फडणवीसांची कोंडी केली आहे. त्यानंतर पवारांनी अभिजित पाटील यांच्याकडे मोर्चा वळवला होता. दरम्यान आता माढा सहज हातात येणार असं वाटत होतं, मात्र शिखर बँकेने अभिजित पाटलांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर जप्तीची कारवाई केली. यासंबंधीतील शेवटची हालचाल दोन हजार बावीस साली झाली होती. त्या कारवाईनंतर अभिजित पाटील यांचं नाव खूप चर्चेत आले. राज्यात बंद पडलेले तीन चार साखर कारखाने मेहनतीने चालू करण्याची किमया पाटील यांनी केली. मात्र त्यातील एक कारखाना अडचणीत आल्यानं पाटील काहीसे चिंतेत आहेत. ही कारवाई रोखण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून भाजप प्रवेश करण्याची आणि माढा सोलापूरमध्ये भाजपच्या उमेदवाराचं काम करण्याची सेटिंग अभिजित पाटलांना करावी लागू शकते. साम दाम दंडभेद या नीतीनं राजकारण करणाऱ्या भाजपच्या गळाला अभिजित पाटील लागले तर त्याचा काय फायदा तोटा कोणाला होणार याचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. चार दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पंढरपुरात विठ्ठलाचं मुखदर्शन घेतलं. हे दर्शन घेताना अभिजित पाटील त्यांच्या सोबत होते. मागील पाच सात वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या काही घडामोडी झाल्या त्यात शरद पवारांना येणाऱ्या प्रत्येक अडचणीत अभिजित पाटील त्यांच्यासोबत ठामपणे उभे राहिले. पंढरपूर सांगोला भागात पसरलेल्या साखर कारखान्याच्या जाळ्यामुळे त्यांचं हक्काचं साठ ते सत्तर हजारांचं मतदान आहे. पंढरपूरमधील अठ्ठावन्न गावं लोकसभेला माढा मतदारसंघात आहेत. तिथं अभिजित पाटलांचं वर्चस्व आहे. याच मतांकडे देवेंद्र फडणवीस लक्ष ठेवून आहेत. निवडणूक आली की तपास यंत्रणा, चौकशा ऍक्टिव्ह करून प्रतिस्पर्धी उमेदवाराला पक्षाला खिंडीत गाठण्याचा नवीन ट्रेंड महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू झाला. अभिजित पाटील हे साखर कारखानदारीतलं एक प्रतिष्ठित नाव. मागील पाच वर्षांपासून अभिजित पाटलांकडे धाराशिव साखर कारखाना, चोरखडी धाराशिव साखर कारखाना युनिट दोन, लोहा, नांदेड, वसंतदादा साखर कारखाना, विठेवाडी, पंढरपूर, चांदवड, नाशिक आणि सांगोला शेतकरी सहकारी साखर कारखाना या कारखान्यांची मालकी आहे. याशिवाय विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचं नियंत्रणही ते करतात.
पंढरपूर ते अक्कलकोट या भागात अभिजित पाटलांचं वर्चस्व आहे. त्यामुळेच माढा आणि सोलापूर या लोकसभा मतदारसंघात कमी अधिक उलथापालथ करण्याच्या दृष्टीनं अभिजित पाटील महत्वाचे ठरतात. ईडी किंवा इतर तपास यंत्रणांच्या कारवाईतून वाचण्यासाठी किंवा दबाव तंत्राला बळी पडून राज्यातील अनेक बड्या नेत्यांनी भाजपची वाट धरली असा विरोधकांकडून सर्रास आरोप केला जातो. अभिजित पाटलांवर सुद्धा असंच दबाव तंत्र वापरण्यात आल्याच्या चर्चा आहेत. राज्यात आणि केंद्रात असलेल्या सत्तेचा फायदा भाजपकडून उठवला जात असून त्यामुळेच अभिजित पाटलांनी कारवाई टाळण्यासाठी किंवा त्यातून सूट मिळवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याच्याही चर्चा आहे. फडणवीस यांच्या भेटीनंतर शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि कारखाना वाचवण्यासाठी काही वेगळा निर्णय घ्यावा लागला तरी त्यासाठी आमची तयारी असल्याचं अभिजित पाटील म्हणले आहेत. त्या संदर्भातील चर्चा शेतकरी बांधव आणि कारखान्याच्या संचालक मंडळाशी केली आहे असं पाटील पुढे सांगतात. फडणवीस यांचे सध्या माढा, सोलापूर, पंढरपूर भागात दौरे सुरू आहेत. मोहिते पाटलांच्या महाविकास आघाडीत जाण्यानंतर धक्का बसलेले देवेंद्र फडणवीस माढा आणि सोलापूर जिंकण्यासाठी त्वेषाने पेटून उठले आहेत. त्यांनी ती लढाई प्रतिष्ठेची केली आहे. अशा परिस्थितीत कारखाना वाचवण्याचं आमिष दाखवून अभिजित पाटलांना त्यांनी सोबत घेतलं तर तो शरद पवारांना त्यांनी दिलेला शह असेल. मात्र एवढं करूनही जनतेच्या मनात काय आहे हे आता सांगता येणं कठीण आहे. कारखान्याच्या संबंधाने शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होणार असेल तर शेतकरी दबावाने का होईना भाजपला मतदान करतील, पण पैशाचं नंतर बघू, कारखानाही पुढे सोडवता येईलच. पण आता काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गटाच्या सोबत राहू असा पवित्रा लोकांनी घेतल्याचं कळत आहे. अभिजित पाटलांना सोबत घेऊन सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना अपेक्षित परिणाम मिळणार नाही. कदाचित कारखान्यावरील कारवाईचा रोषच जनतेच्या मनातून बाहेर पडेल. एकीकडे परिस्थिती असताना दुसरीकडे मात्र भाजपमध्ये निष्ठावंतांना न्याय मिळत नाही म्हणत अस्वस्थ झालेले संजय क्षीरसागर यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत शरद पवार गटात प्रवेश केलाय. संजय क्षीरसागर हे मोहोळमधील धनगर नेते असून त्यांच्या राजीनाम्यामुळे भाजपला धक्का बसलाय, तर माढ्यात शरद पवारांचं बळ वाढलाय. तरुण वयात अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, गोपीनाथ मुंडे अशा नेत्यांच्या विचारानं भारावून काम केलेल्या संजय क्षीरसागर यांनी राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात भाजपचे रोपटं लावलं, त्याला मोठं केलं. मात्र पक्षातील दोन नेत्यांनी फडणवीस यांचे कान भरल्यानं त्यांनी आपल्याकडे दुर्लक्ष केल्याचं सांगत भावनिक झालेल्या संजय क्षीरसागर यांनी आपल्या मनातलं दुःख बोलून दाखवलं. गेली सव्वीस वर्ष ज्या पक्षासाठी एक एक कार्यकर्ता जोडून मोठी वोट बँक तयार केली तोच पक्ष सोडून जाताना संजय क्षीरसागर यांचे डोळे पाणावले होते. तसं तर माढ्यात गेल्या काही दिवसांपासून भाजप वाढवण्यासाठी घाम गाळणारे एका पाठोपाठ एक बडे धनगर नेते भाजपला सोडून राष्ट्रवादीत चालल्याचं चित्र आहे. सुरुवातीला शिवाजी कांबळे यांनी माढा तालुक्यातून अजित पवार गटाचे आमदार बबनदादा शिंदे यांच्यामुळे भाजप सोडून शरद पवार गटात प्रवेश केला. मागे माळशिरस तालुक्यातून उत्तम जानकर यांनीही भाजपच्या धोरणावर सडकून टीका करत शरद पवार गटात प्रवेश केला. करमाळा येथील शिवसेनेचे माजी आमदार नारायणआबा पाटील यांनीही अजित पवार गटाचे आमदार संजय शिंदे यांच्यामुळे शरद पवार गटात प्रवेश केला. त्यातच आता संजय क्षीरसागर यांचंही नाव आल्यानं भाजपासाठी मोठा धक्का मानला जात आहे. त्यामुळं भाजपकडून अभिजित पाटील यांना सोबत घेतलं जाण्याच्या सर्व शक्यता पडताळून पाहिल्या जात आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, अभिजित पाटलांना सोबत घेणं भाजपला फायद्याचं ठरेल का, की हा निर्णय त्यांच्या विरोधात जाईल? माढा आणि सोलापूर भागात कुठला उमेदवार सध्या आघाडीवर आहे? शरद पवारांनी माढ्यात फडणवीसांवर कडी केली आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तसेच vishaych bhariचे निवडणूक काळातले ग्राउंड रिपोर्टिंगचे व्हिडिओ तुम्ही पाहताय ना? पाहत नसाल तर आमच्या चॅनलवरील व्हिडिओज पहा आणि असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.